नवीन वर्षाचा पहिला दिवस राज्यातील लाडक्या बहिणींसाठी मोठा दिलासा देऊन गेला आहे. जे होईल अशी कुणालाही अपेक्षा नव्हती, पण सरकारकडून अखेर आनंदाची बातमी मिळाली आहे. गेल्या 2 महिन्यापासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये महिलांच्या खात्यात जमा झाले नव्हते. ऑक्टोबर नंतर नोव्हेंबर, डिसेंबर महिना सरला तरीही पैसे न आल्यानं लाखो महिलांमध्ये नाराजी होती. मात्र 31 डिसेंबरपासून लाभार्थी महिलांच्या खात्यात पुन्हा पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत eKYC पूर्ण केलेल्या महिलांच्या खात्यात एका महिन्याचा हप्ता म्हणजेच 1500 रुपये जमा झाले आहेत. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी खात्यात पैसे आल्याने लाडक्या बहिणींसाठी ही मोठी आनंदाची बातमी ठरली आहे. राज्यात गेल्या 1.5 वर्षापासून सुमारे 2 कोटी महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. या योजनेत पात्र महिलांच्या खात्यात दरमहा 1500 रुपये जमा होतात. मात्र नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे 3 महिन्याचे एकत्र 4500 रुपये मिळतील अशा चर्चा सुरू होत्या. पण सध्या केवळ एका महिन्याचे पैसेच जमा झाले असून उर्वरित महिन्यांचे पैसे कधी मिळणार याबाबत अद्याप स्पष्ट माहिती समोर आलेली नाही. दरम्यान या योजनेचा लाभ घेण्यासाठी eKYC बंधनकारक करण्यात आले होते. बोगस लाभार्थी वगळण्यासाठी महिला व बालविकास विभागानं ही अट लागू केली होती. eKYCची अंतिम मुदत 31 डिसेंबर रोजी संपली असून ज्या महिलांनी eKYC पूर्ण केली आहे त्यांनाच पुढे दरमहा 1500 रुपयांचा लाभ मिळणार आहे. लाभार्थी महिलांनी आपल्या बँकेच्या अधिकृत ॲपवर किंवा बँक खात्यात बॅलन्स तपासून पैसे जमा झाले आहेत की नाही हे पाहावे. नववर्षाच्या सुरुवातीलाच मिळालेल्या या दिलासामुळे लाडक्या बहिणींमध्ये समाधानाचं वातावरण आहे.